खराब झालंय टिपाड धुवा लागणे पाणी सगळं घाण झालंय ना करतोय काय नाही अगं टिपाड धुवायचंय हा का हा बर ऐक ना मला ना तुम्हाला एक बोलायचं होतं बोल की आहो माझ्या कॉलेज मध्ये ना टीचर डे तर मला ना तुमची साडी पाहिजे कोणत्या रंगाची पाहिजे तुला कोणता रंग आवडतो रंग जाऊन द्या पण तुम्ही बघा त्या दिवशी ती नेसली होती बघा टिकल्या टिकल्यांची ब्ल्यू कलरची हा ती वय ती आवडली भारी दिसत होती आणि मी जर घातले तर अजूनच छान दिसल ना तू हा मला तेवढी पाहिजे का देते की सगळं देते मी चालन बाई खरच लय ताई चांगलं मला तर वाटलं देणारच नाही पण दिली बाबा हीच का अरे वा हा हीच वा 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 मस्त आहे बरं का ही साडी खूप हो। रंगाला उठून दिसून तुझ्यावर हा हा ते त्यामुळे ती मागितली मी मस्त दिसेल मस्त मस्तपैकी रेडिओ आणि मला आले फोटो दाखव हो हो चालेल चाललं चाले। चाले ये। तुम चला येऊ का मग मी हा करा तुम्ही तुमचे काम मी माझं करतो चला बाय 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 मानसी काय कशाला माझ्या नावाने आवाज देत आहे नाही ना कस मशिवानी आवाज येऊ राहिला तुझा आता काय करणार का का। आता आवाज येतोय तर चाळीस गुलाबजाम खात असते का चाळीस आता आवडते तर खाणारच की आहे फोकरच तुला सगळं आवडल आता तुम्ही आणून देताय मग मी खायचं काम करणारच ना ते कुठले होते माहितीये तुला कुठले मित्र जे आजी मिलती ते डाब्यावरून आणली होती ते भरून दिलता कोण सांगतो का अरे हळू बोल नको असं वाटतंय पाय दिला तू एखादी कुठं चाललंय म्हणजे गावात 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 कशाला चालला हे याची ग्रामपंचायतची करा आणि करून सरळ घरी यायचं प्यायचं प्यायचं काही नाही नाहीतर बसता ढोसत तिकडच तू काय एडी कर किती दिवस झाले मी दारू दारुनी पेत काल कोण टोसून आलो होत हे बघ जास्त बोलू नको तुला सांगतो मी थोडच पेलतो थो। बरोबर आहे ना मी बोलायला लागले मग कोण तो दिसणार अगं पण कमी पेलतो मी याच्या आधी किती पेतो होतो आता पितो प्यायच कशाला गावातल्या समोर किती इज्जत जाते आपली तू तु, जाते काय गावात अहो ते शेताच्या पाच काय बोलतात तुझा नवरा नुसता पिऊन येतो ढोसून येतो तू जाऊ नको ना त्यांच्याकडे तुला पंचायती सगळ्या गावाच्या तुम्ही माझ्या पंचायतीच काढू नका का? तू माझ्या पंचायतीच काढायचं नाही मला ग्रामपंचायत मध्ये कळलं मग काय चुप हे बघ हालडू नको तुला दरवाजे नाटक आहेत तुझे लय ऐकून घेतलं तुमचे नाटक दरवाजचे माझे नाही तर अहो ऐकून ऐकून कवर घेणार आता मी ऐकून तरी मला पण बोलायला पाहिजे का नाही तुम्हाला हे बघ तुला सांगतो बड्डे वाचा मित्राचा म्हणून पेलतो थोडं आणि हे बघ तुझा काय बाप नाही आणून देत पैसे मला बर का प्यायला हा का हा बरोबर आहे ना माझ्या बापाकडून घ्यायला काय नाही वाटलं काय घेतलं काय घेतलं काय काय घेतलं तोंड वरती करून काय घेतलं मला दिलं म्हणजे काय काय हा पण दिलं ना काय का ना हे बघ महत्वाचं काम आहे मी इलेक्शन ला उभा राहणार आहे सरपंच पदाला बर का बन बन लावू नको तू आज महत्वाचा दिवस आहे माझा तुम्ही बन बन लावताय घरात घरात येऊ का नको मला सांग बरं घरात येऊ का नको मी नको जाऊ मग घरात काही गरज नाही येऊ नको का हा माझं घर आहे तसं असं का हा बघत होतो थांबा येतच नाही खरंच घरी ना जातो ना जातो जातो लय ऐकून घेतलं तुझं बर का एक तर तू राय घरी तर मीच जातो तू थांब तू थांबितस कस माणूस आहे बाई बायकोला ढकलतो बीज वाटते का नाही जाऊ दे मला पण नाही राहायचं चा। मी पण चालले आता कुठतरी जाते शेजारच्या मैत्रिणी कडच तिला पण सांगते आता काय झालं बातमी सकाळ काय बातमी हे बघा मी तुम्हाला सांगायला आलोय बातमी आहे ना किती पाणी पडले तिकडे पंजाबमध्ये अहो ते कशाला सांगता मला इथं मला टेन्शन काय तुम्ही सांगता काय काय टेन्शन आहे हे बघा माझी अजिबात जागायची इच्छा नाहीये मी आता जीवच देणार आहे अरे काय झालं तुला नाही तर घर सोडून जातो मी अरे पण तुला काय झालं काय नाही काय सांगतो काय नाही काय सांगू हो? रोजची भान नाही रोजची कचकत असं वाटतं लग्न करून ये ना मी झक मारली त्या टायमा तुला मानव लावायचा अहो छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण छोट्या छोट्या गोष्टीवरून अरे बाय की मी नाही भांडते ती भांडत माझ्यासोबत अरे चालत काय एकदा नवीन लग्न पुरतं लाज मग मासाला ते पोट आणि बायला तो आण लोकांचे काय संसार नाही का त्यांचे होतात का भांडणं हा? रोज रोज नाही अरे बाय भांडणं तडण्या चालूच राहते तुला सांगतो मायकुझ माय राग राग ठेवायचा दोन दिवसांना राग सार काय चालूच राहते का नाही नाही हे काय घर सोडून जाणार नाहीये ही पार माझ्या बोकंडी बसन पण घर सोडून काय जाणार नाही अरे भाऊ संसार हा नाराचे दोन चाक आहे एक चाक जर तर जोर चालत नाही विचाराने संसार करायचं राहतो अहो पण दरवेळेस ना एकच चाका खराब आहे आमचं माझं चाक ओके हा? आता चाकाला चालायच नाहीये पुढे संसाराचा गारा वडीत न्यायच नाहीये मग काय करू वाहून घ्यायचं भाऊ एखादं खट मग त्याला झटणे वाच काय नाही वायचं का भाऊ मला खरंच लय पास्ता येऊ राहिला लग्न करून तू येवडा एकटा या बघा तिला मी घटस्फोट दे नाहीतर मी कुठतरी घर सोडून जातो अरे बावटासारखा करू नको तू जरा दोन दिवस अनवाघून जातील परत तुला तुला जर जीवाचं काय केलं तुला तिला नाव जाट होईल करीन मी दुसरं लग्न काय होईन ते होईन अरे हा पण तुला यायलाच किती नाट लागलो होतं भाऊ किती लागून तेव्हा लग्न मोडले होते झालं एकूण एकूण ना जे सांभाळून ते खरं आहे म्हणा तुम्ही एखाद्या बुजा का पोर चोर झाला म्हणजे ती पडून गार कुठे नेत नाही तू कुठं बघता का दवाखान्या तिला हा आता काय करो सांगा बरं कशी बांध ना आमचे बंद होतील काय नाही काय नाही थोडी ना तर शांत होत यायची तू एक काम कर तोंड साखर नाही तोंड साखर डोक्य बर पटवी म्हणजे शांत टुई तोंडामध्ये गोडी बना टुई काहीच बनार नाही आपण वाढ बघतो तिला थोडं प्रेमात बोलून नाही नाही सांग सांग जमलं जमलं नाही ऐकू लागलं तर मी आता समज सांगतो बघतो मी मी चालतो राग राग निघून नाही नाही तुझी काय करू नको भाऊ काय होत असं जर मा, चला रागा बा, मा मेला रागा पाय मोक्ष नाही भेटत वर मोक्ष मनानं मनाने न्यायला लागतं मनानं बळच मारा काय कामाचं नाही हा दे काय दिलाय देवाना हा चांगलं कार्य करतात चांगलं वाग करता चांगले राग करतात चांगलं बोलाय करता बरं झालं तुम्ही डोळे उघडले माझे काय करतो घरी जातो बायकोला सांगतो थोडं गोडीत नाही ऐकले तर मला फोन कर मी येतो घरी बरं जा तुम्ही तिला काय मार बरू नको नाही नाही माझी काय हिम्मत आहे तिला मारायची मी नाही मारी तिला पियाची कमी कर थोडी मी कुठं पितो आता त्याच्याशी वरतीच वर्ष झालं पेत नाही वरतीच वरतीच गणपती वरतीच ते एक गोष्ट आहे रोज थोडंच पेतो मी काही बी आहे का मागू चेट्टी सुटून गेली तुझी नाच नाच जाऊ द्या ते कशाला तू जाऊ मग हा जाय खाऊ नको समजू सांगतेला आय ती काय करते आताच लग्न नाही झालं येईल दिसते मला तरी मतच आणि ते होत काय ना काय नावरा बायकू पंजाब मध्ये चला अरे देवा यांच्या घराला तर कडी कुठं गेलं काय माहिती ताई ओ ताई इथं असते अरे इथ पण खडी आहे कुठं गेल्या ताई हा महाग असू शकत ते हे बघ नवरा बायकोत भांडण होतच असते तर माझं पण चुकलं मी तुला खूप बोललो पण तुला खरं सांगू का माझं लय प्रेम आहे तुझ्यावर हे बघ आता इथून पुढं मी तुला अजिबात त्रास नाही देणार तू तू म्हणशील तसं वागल मी आणि रसली होती ना तू माझ्यावर आणि मग माझी आवडीची साडी का घातली तू तु? तुला माहिती आहे मला ही साडी किती आवडती ही साडी घातल्यावर खूप प्रेम होत तुझ्यावर माझ आणि हे बघ मी आता तुझ्यावर खूप प्रेम करल मी आता दारू नाही प्याणार अजिबात खरच नाही प्याणार बायको ऐक नाव तू सॉरी सॉरी मध्ये केल्यावर अस अस चालू आणि नशीब कुठलं माझं अगं ऐक ना तस तसं नाही झालं ऐक तुझं काहीतरी गैरसमज झालाय मी अहो पण तुम्ही माझ्या डोळ्याला का बर हात लावला हा मला येऊन मी टिका बर मारली तुम्ही अगं ते काय झालं ही साडी साडी कोणाची आहे हिची आहे ना अगर रडू नको ही साडी कोणाची आहे तुझी ना माझी साडी अगं मला काय वाटलं तू तु ये तुझी साडी म्हणल्यावर मला वाटलं तूच आहे अहो माझी हाईट केवडी हिची हाईट केवडी एवढं कळलं नाही का तुम्हाला अगं पण मला खरच नाही लक्षात आलं मी मी मि, तुला प्रेमनी बोलत होतो मी तुला मिठी मारली मला वाटलं भान करून गेलो हिला स्वारी मानव म्हणून आलो अहो पण तुम्हाला कळतं असं परवायला हात लावतात हो का कोण हा जर बघायचं ना कोण आहे कोण नाही आणि खुशाल मला म्हणत की क्या काय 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 तुम्ही कशाला साडी घातली माझ्या बायकोची अहो मला आवडले आणि असं माझ्या मा कॉलेज मध्ये टीचर डे त्यामुळं मी घातली अहो पण तुम्हाला कळलं नाही का मला येड्यात काढू नका बर का तुमच्या मला येडी समजता काय मला काय तुमच्या थेर कळत नाही का काय झालं आणि काय ग तू हा माझी साडी घेऊन माझ्याच नवऱ्याला भुलवायला निघाली काय आहो नाही होत मी किती वेळेस झालं तुम्हाला शोधती माहिती का इथं घराला दोन्ही घराला कडी होती म्हणून मी इथं आले आणि आल्याने डायरेक्ट मला मिठी मारली बाई तू मला शोध होत होती काही शोध चांगल्या मोका मारला माझ्या नाव तुमचीच आहे बरोबर आहे ना तुम्हाला काय वाटलं मी गेले निघून तुम्ही करायला मोकळे काय केलं काय केलं चांगलं पाहिलं नाही तर काय केलं अहो पण मी एवढं तुमच्या शहजारी राहते मी असं कसं काय कस काही चुकून झालं ते काही चुकून चुकून बिकून असं होतं का आणि काय हो माझा रंग सावळा इजा रंगा गोरा तुम्हाला एवढा फरक नाही कळला तप... रंगाचा मला नाही कळलं ते पण जाऊन द्या हायटीच बघा तुमच्या एवढी लागते मी ही एवढी लागते अगं मी मुद्दम नाही केलं खरं सांगतो मी तुला मुद्दाम नाही बरोबर आहे ना चांगले भेटलं की वाटतं वाटत पण तुम्हाला कळत नाही का तुम्हाला तुमची बायकोला ओळखता येत नाही का खुशाला आले कारण माझ्या काय पडले मी पण शॉक झाले किती वेळ चार कोण आहे असं तुम्ही काय बोलायचो ना तुम्ही काहीच नाही बोलले तुम्ही मला बोलायचं चान्सेस कुठं दिला तुम्ही मला लुटू शकत होत्या हात काढू शकत होत्या तुम्ही मला दाबून धरलं होतं मला काहीच करून देत नव्हतं तोंड नव्हतं दाबलं डोळेच दाबले होते ना मग तुला बोलता नाही आलं का ते काहीच नाही मला केलं तुम्ही का बसा तुम्ही काय तिच्या बाजू घेताय पण मला माहितीच नव्हतं ना हे म्हणून मला वाटलं दुसरं म्हणून मी दुसऱ्या बाईची नादी लागलो तसं काही नाहीये गैरसमज नको करू दुसऱ्या बाईच्या बाई कशाला आपण तसं नको समजू समजू नको अगं माझं तू जर अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे असं नाही भान्न झाले म्हणून मी लगेच तुला सोडून देणार दुसरी बाई धरलं असं कस काय होईल तुम्हाला मी आवडत नाही नाही का तसं मला कळ भांड करताय आज कळलं कर मला मी माफी माग लावतो प्रेमाने तुला सांगावं म्हणून तुला मी असं मारली हा आणि असं पण ना खरंच ते तुमचीच भांडण मिटवत होते कारण की मला कसं माहिती ते माझे डोळे वगैरे दाबले तेव्हा ते बायको बायकोच म्हणत होते सॉरी वगैरे बोलले ते खरंच आमचं तसं काहीच नाहीये तुला कोड गड करू मधी मधी अगर रडू नको आव पण मम्माला तोडायचं असेल तर मी त्यांच्या बाबतीत वाईटच बोलेन ना चांगलं का बोलेन आले रे कुमाले रायचं इथं अगं असं काय करते तू ऐक ना तुम्ही असंच करणार आज इथं असं केलं तिकडे जाऊन दुसरीकडे काय काय करता तुम्ही अगं गैरसमज झाला तस काही नाहीये सांगा ना राव तिला ऐक ना ताई ओ थांब ना खरच काही नाहीये हे बघा तुम्हाला वाटतं का आज एवढ्या दिवसापासून बोलतो मी असं कशाला करण मी ह्यांना पण इतकी चांगली ओळखते मी असं कधी करल कधी काय त्यांनी पण माझ्यासोबत काहीच वाईट नाही आणि खरच मला काय वाटलं की माझं बॉयफ्रेंड वगैरे म्हणून मी म्हंटल हा ओके म्हणून मी काय जास्त केलं तुम्हाला आहे ना बॉयफ्रेंड तुम्हाला काय करायचंय तिला बॉयफ्रेंड असू नाही हाय त्यांना बॉयफ्रेंड म्हणल्यावर त्यांना काय करायचं माझं तू संशय न ना ऐक ना संशय नेऊन चला तुम्हाला जे लपडे करायचेत ना ते करा बस इथंच अगं लपडेच काय आला होता आई अहो तुम्ही तरी समजून सांगायचं तिला आता सांगितलं ना किती समजून सांगू मी तरी पण मला काय म्हणायचं मी किती वेळ डोळे धरले होते दाबून तुमचे तुम्हाला मिठी मारली होती तुम्ही काहीच नाही बोलल्या मला लोटून पण नाही दिलं ते ना खरं सांगू का मला पण जरा बरच वाटत होतं बर वाटत होत खर खरं काय हो ना पण तुम्हाल हो। तुम्हाल तुम्हाल तुम्हाला बॉयफ्रेंड आहे ना मग आता तुम्ही बोलल्या ते मी त्यांना शांत होण्यासाठी बोलले खर तुम्हाला आवडतच कस बोला आता माझं लग्न झालंय पण आपलं ते काय होणं शक्य नाही होईल होईल ऐका आहे का आपण चोरून चोरून भेटत जाऊ नको तुमची बाईको ना मला मारून टाकत नको मला नाही भेटायचं त्याच नाही टेंशन घेऊ तुम्हाला बरं वाटत होतं ना आता मग नाही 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 वाटत मला बर मला बॉयफ्रेंड आहे खोट खोट बोलताय तुम्ही खरं बोलतीये मी मला माहितीये लास्ट आहे तुम्ही आता बोलायला ठीक आहे नंतर मला सांगा काय अडचण नाही उद्या परवा सांगा मला तुमच्या मनातलं तुमच्या बायको पहिले तुम्हाला लाटण्याने जोडीन जा आता ते बघू मी तिला सोडून देईन काय नाही एवढं सोडून देईन हा नाही हो तसं काही नाही मी चालली थोडी लाजली <laughs> पण शंभर टक्के खात्री आहे याच्या मनात आहे ना माझ्याविषयी शंभर टक्के प्रेम आहे किती वेळ डोळे धरले होते कधी बोलली नाही मला लोटून दिलं नाही काहीच नाही आरडली नाही ओरडली नाही उद्या ना डबल मी आता प्रपोजच करतो डायरेक्ट आयलो मी म्हणतो हा चला